राजा राणीसारखे येणार.
पकडा, कामं करा, कामं. झालं लग्न आता.
दाख हा?
कामं करा, कामं.
ह्याला म्हणतात जाऊ बाई.
हे धर.
जावई नणंद आहे ती, नणंद.
साऊबाई नाही रे. नणंद.
जा जाव्याचा स्कोप नाही दिला.
सॉरी, नणंद नणंद चालता चालता दुसऱ्याला शिकवता शिकवता दुसऱ्याच्या घरात चालली.
परत चूक ग श्रद्धा.
त्यांना पण शिकवणार वाटतं, शिक्षिका आहे ना.
तर नंडेचा नंडेपणा पाहून आपण ब्लॉगला सुरुवात करूया. कुठला पंच होता मलाही कळला नाही. नंडेचा नंडेपणा जाऊ दे, पण ब्लॉग खूप छान आहे. तर ब्लॉग मात्र नक्की बघा. आणि हा सुद्धा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.
जा.
बाय the way, चाफा नाही श्रद्धा, तर चाफा आहे. फ फ म्हणायचं, फ फ म्हण, फ म्हण, फ.
हो, आता चल पळ. हो. हा.
तुला फ्रेश मिळतायत?
चला ना, ए ए कार्ट्यांनो चला. साधना कसं वाटतंय?
आता नको, नंतर करूया आता. आधी नमस्कार.
साधना कसं वाटतं तुला?
मस्त, छान वाटतंय.
आता गाडीत पण घेऊया, म्हणजे वास येईल छान.
हो, जरा जास्त गोळा गोळा करा, मला पण होते.
दाखव.
ह्या कापलं
हम्म इथे देवाला गोळा करताय, तुझं काहीतरी वेगळंच. तू वेगळीच आहेस ना?
कारण मी श्रद्धा आहे.
बघ ना,
हम्म काय काय
ती
नाजूक कशी चालते.
तू नाहीयेस, नको चालू नाजूक.
हा चालते धाड धाड धाड. दालभेश्वराची जमीनच हलवते.
त्याच्यासाठीच दिले तुला. तुला अपेक्षा कुठल्या वेगळ्या आहेत का?
पाय धु, जेणेकरून तू ग- गाडीचं स्पीड कमी करशील.
हम्म
थांब साधना, अजून मस्त फुलांचं हे घे, थांब.
आई बस नाही आई, जवळजवळ आता लोक मारतील विरतील तुला, एवढी फुलं चोरते तू.
इकडची आई सगळी फुलं तोडणार आहे. उद्या आली तर मला असं वाटतं या बागेतले कोकम नारळ पण तोडून टाकेल.
परत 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 काय, परत दाखव, परत बोल, परत बोल.
मस्त आहे. हो मारते मला माझी सासू, मला मारते.
अरे मच्छर मारण्यासाठी केले ते.
ए पण बघ ना हातावर तुझ्या
हा बघ, हिने मच्छर मारला. हा बघ.
माझी सासू मला मारते,
मारलं अक्षय.
देवळातून मारलं आणि ते पण.
माझ्यावर जाच करतात. हे बघ पाणी पण येते डोळ्यात.
श्रद्धा काय म्हणालीस तू?
आज ही सगळ्यांच्या घरातली ती फुलं तोडते नाही.
घर अगं घरातली नाहीये ती.
मोठ्याने बोल, मोठ्याने.
हा बरं, ती काय आजूबाजूच्या परिसरातली. आता उद्या आली ही परत तर मला असं वाटतं या आजूबाजूच्या परिसरातले नारळ आणि कोकम पण तोडून जाईल.
नाही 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 नाही, हे हे मी देवासाठी गोळा केलेत आणि बघ
आंबे उरले नाहीत म्हणून नशिबाने, नाही तर तेही गायब केले.
उद्या बोलेल कोकम पण मी देवासाठी गोळा करते आणि नारळ पण देवाला वाईट करेल.
नाही
वाढवायला.
ये ना, यातली आयती फुलं घेणार आणि देवाला वाहणार. हा, आयत्या वेळेवर नागोबा जसा असतो ना तशी श्रद्धा आहे.
नाही, गरज नाही, मी श्रद्धाच आहे, त्यामुळे मला काहीच करायची गरज नाही.
Promotion promotion, here is the promotion, you will get it next time.
थांब जरा. झालं, तुम्ही पाय पडून घ्या.
परत
पाहिजे तुला फुल?
देत असेल तर ओके, नाही तर नाही दिलं तरी मी काय श्रद्धाच आहे.
पण हवंय की नको एवढे सांग.
हवंय की नको?
देत असेल तर हो, नसेल देत तर नाही.
नाही द्यायचंय आई, सगळं वा.
ओके, सगळं सगळे येतात, त्यांना एंटरटेन करा. ये रे जोड्याने, जोड्याने ये रे.
हे बघ, हे जे होतं ना असं.
सगळे.
मला ते
हो ग, हे भाजीच आहे ना? भाजी भाजी.
त्यांना उतरवून दिलं तर ते
साधना, कसं वाटतं चढताना?
मज्जा.
साधनाने पिशवी माझ्या हातात दिली, पर्स माझ्या
अरे हो, सॉरी सॉरी, दे दे.
आता झालं चढून.
मी म्हटलं ती थांबणार, मी म्हटलं ती थांबणार आहे तिकडे, म्हणून मी आले. ते बघ काय, माझा नवरा फोन घेऊन बसलाय.
कुत्र्यांना बघून काय झालं तुमचं? ती ती कुत्र्यांची टोळी बघून तुमचं काय झालं?
राम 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 राम.
राम राम म्हणायला लागले. चला, आता खरा स्ट्रगल स्टार्ट होणार आहे.
ही गाडी पहिली निघणार.
फट रही है लोगों की. <laughs> अपना खौफ ही ऐसा है. खौफ. आ जाओ, आ जाओ.
नाही घेतलं ना. ती साधना म्हटली हेमंतला की काहीतरी पाचशेच्या पाचशेची नोट देते, मला शंभर रिटर्न दे. तर म्हटलं त्याच्याकडे नको मागू, पैशाची राणी मी आहे, माझ्याकडे माग.
हाँ, किंगफिशर.
निळ्या रंगाचा. हा, अरे कडक आहे. किंगफिशर इथे. मस्त समुद्र किनारी जेव्हा पाऊस पडतो पण ही लोक छत्री वापरतात आणि आपण
आपल्याला लाजच नाही ना.
अपने को नहीं डर किसी का, ना बारिश का, ना धूप का, ना ठंडी का, ना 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 छाव का, क्योंकि हम है छावा.
अच्छा छाव का उगाच उगाच काय पण होतं.
हाय, लगेच ठेवतो.
ठेव ठेव लगेच ठेव.
कुठल्या? खरं तर समुद्र किनारी म्हटलं की लोकांना मासे किंवा या सगळ्या गोष्टी आठवतात. ए थांबा थांबा थांबा. तर या भज्या बघून आम्ही व्हेजिटेरियन खेकडे खाणार आहोत.
दे ना इकडे.
व्हेजिटेरियन खेकडा काय ते?
का बोलत ना
हो हो, वा,
चहा पाहिजे चहा.
जा मागो, कुठाचे कष्ट घे.
मागवला येतोय, मागवला येतोय, माझ्या नवऱ्याने मागवला.
हो काय मी काय करतो असं आहे का?
मस्त ताटात घुसत तिच्या किती जवळ घेतो.
फक्त चारच. काय प्राइस? काय प्राइस?
माझ्या आवडते
मग तू फ्रेंच नाहीस का? फ्रेंच अँड फ्राईज,
फ्रेंचिन म्हणा.
बटाट्याचा प्रकार आवडतो मला.
बटाट्याचा प्रकार,
ती भजी, बटाट्याची भजी.
बटाट्याचे म्हणजे बटाट्याचे काप, मग ते फ्रेंच फ्राईज नाही. आशक बघते,
कीप मारला.
आता इकडे पार्सल कर आता.
आशक आशक नाही, ते कधी येते असं चाललं तिचं.
माहिती ना?
चहा, चहाशिवाय जीवन नाही.
तर समुद्र म्हटल्यानंतर समुद्रासमोर बसून आम्ही छान भजी आणि चहाचा आस्वाद घेतला. त्याप्रमाणे आईच्या आवडत्या फ्रेंच फ्राईज सुद्धा खाल्ल्या. पण मोह काही संपत नसतो, रील बनल्याशिवाय आयुष्य काही होत नसतं.
अजून आला नाहीयेस फ्रेम मध्ये, फास्ट ये.
तर आम्ही रील बनवायला घेतल्या, कारण सगळ्याच सार आणि मोक्ष जिथे मिळतो ते म्हणजे रील.
आता आलास.
आणि बरीच ठिकाणं अशी सुद्धा आहेत जिथे आम्ही शूट करू शकलो नाही, कारण ती जागा, ती मोमेंट एन्जॉय करणं आम्हाला जास्त प्रायोरिटीचं वाटलं. त्यामुळे रील सोबत, ब्लॉग सोबत आम्ही ती मोमेंट सुद्धा एन्जॉय केली.
माझी चप्पल घेऊन हा पळाला, याला काय मजा आली? तुला का लाज बीज आहे की नाही? चप्पल इप्पल घेऊन पळतोय आता.
दुसरी घ्यायला आला.
वो
ते खाली जाते ना.
तर समुद्रावर छान आम्ही फोटोशूट केलं, व्हिडिओ शूट केलं आणि मजा आली आणि एन्जॉय केला दापोलीचा समुद्र आणि थलासो बीच रिसॉर्ट सुद्धा, जे माझ्या मित्राचं नेहमीच मी ऍड करत असतो की दापोलीतलं the best resort आहे, नक्की जा आणि व्हिजिट करा.
किती नशीबवान आपण. हे बघायला आपले डोळे आहेत, आपण आहोत. आपल्याला डोळे असतात, कान असतात, तरी बघायला आणि ऐकायला शिकावं लागतं.
लहर समंदर रे, तू लहर समंदर रे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असं प्रेम करत राहा, कारण I love you मी फक्त आणि फक्त तुमचाच आहे.